महाराष्ट्राच्या राजकीय आकाशामध्ये ढगफुटी झालेली आहे. त्याचं या क्षणाला कारण काय? ती हिंदी सक्ती. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हिंदी, हिंदू, हिंदुस्तान अशा प्रकारचं राजकारण आपलं अधिक बळकट करता यावं म्हणून महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या विरुद्ध आखलेला हा कट आहे असा आरोप झालेला आहे. आणि त्या वातावरणात आता उद्धव ठाकरे, rajthackeray हे दोन्ही ठाकरे बंधू मैदानात उतरलेले आहेत. बाकी sharadpwar, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ वगैरे हे सगळे विरोधात तर आहेतच, त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आता जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाच जुलै आणि सात जुलै असे दोन मोर्चे निघणार आहेत. आता या मोर्चांमध्ये उद्धव ठाकरे आणि rajthackeray बरोबर दिसू नयेत यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपण कालच बोलल्याप्रमाणे आपले कार्ड खेळलेले दिसतात आणि ते कशा प्रकारे खेळलेले आहेत हे ठाकरे बंधू कोणत्याही परिस्थितीत एकत्र येऊ नयेत, ठाकरे ब्रँडच्या ठिकऱ्या उडाव्यात आणि एका दगडामध्ये एका दगडामध्ये तीन पक्षी मारले जावेत. म्हणजे एक तर काय की rajthackeray यांना आपण एकमेव ठाकरे असे आहात ज्यांना मराठी अस्मितेचे संरक्षक असं म्हणताय. दुसरं, उद्धव ठाकरे, rajthackeray हे जर मोठे झाले या आंदोलनामध्ये तर उद्धव ठाकरे आपोआप कमी उंचीचे ठरतात त्या अर्थात. आणि एकनाथ शिंदे यांच्या सह त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा तर गेम झालेलाच आहे. उदय सामंत आणि दादा भुसे यासारखे प्यादे कसे वापरायचे हे देखील ठरलेलं आहे. आणि एकूणच महाराष्ट्राचं जे आकाश जे आहे, ही जी ढगफुटी आहे आणि तेही का घडून आणली जात आहे, त्याला कोणकोणते कंगोरे आहेत याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. निष्पाप निरागस मनावर कशा कशा प्रकारचे अत्याचार करता येतील आणि आपला राजकीय स्वार्थ कसा साधला जाईल यासाठी भारतीय जनता पार्टीने आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आखलेला कट म्हणजे या ना त्या प्रकारे पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती, आता अनिवार्य शब्द मागे घेतला, मग आता सर्वसाधारण शब्द वापरला, मग आता सर्व घटकांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं आता सांगितलं जायला लागलेलं आहे. कारण की राजकीय सामाजिक दबाव वाढतोय, सांस्कृतिक कला क्षेत्राकडून दबाव वाढतोय, हे लक्षात घेऊन आपण जी काही खेळी खेळलेली आहे, म्हणजे एक तर आपला मूळ उद्देश जो आहे, जो सगळा हिंदुत्व वगैरे हिंदू राष्ट्र वगैरे ते साध्य करण्यासाठी महाराष्ट्रामधला जो प्रांत आहे, सगळ्या प्रकारचा प्रांत, आणि त्या प्रांतातले मराठी भाषिक, हिंदी भाषिक, गुजराती भाषिक, दाक्षिणात्य वगैरे या सगळ्यांवर आपल्या हिंदुत्वाचं गारूड टाकायचं आहे. आणि मग त्यासाठी जे महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले आहेत त्यांची मतं आता आपल्याला mumbai महानगरपालिकेसह महाराष्ट्रामध्ये इतर सर्व ठिकाणी, जसं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकोणसत्तर टक्के मराठी भाषिक असले तरी त्याच्या खालोखाल बारा पॉईंट नऊ टक्के हिंदी भाषिक आहेत. आणि मग यांचे मत आपल्याला मिळाले पाहिजे. आता आपण rajthackeray यांना कितीही गोंजारलं तरी ते आपल्यावर टीका करत आहेतच. अदानीच्या बाबतीत टीका करत आहेत, महाकुंभाच्या बाबतीत टीका केलेली आहे, ऑपरेशन सिंदूर बाबत टीका केलेली, अनेक टीका केलेली, पण ती टीका करू द्यात त्या, त्यांनी मोठं व्हावं. आणि मग काय करायचंय, मग त्यासाठी आतमध्ये बसून खिचडी खात, शिवतीर्थावर खिचडी, कधी पंचतारांकित हॉटेलमध्ये गप नाश्ता, तासभर चर्चा. आणि मग ज्या वेळेला पत्रकार असं विचारतात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार याच्या बातम्या येत आहे, आपल्याला काय वाटतं, त्यावेळेला devendrafadnavis यांनी असं म्हणलं की मी असं म्हणायचं की मी योग्य वेळी बोलेन, किंवा बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना कशाला करताय मला वगैरे असं ते म्हणणार आणि गालातल्या गालात हसणार आणि मग राज ठाकरेंशी चर्चा करणार. मग आता एकनाथ शिंदे यांची पंचायत करून टाकलेली आहे. हिंदुत्वाचे वारसदार बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार, वैचारिक वारसदार, मुळात shivsena का स्थापन झाली, काय इतिहास आहे, संयुक्त महाराष्ट्राचं काय आंदोलन आहे, भाषावार प्रांतरचना काय आहे, shivsena स्थापन झाल्यापासूनची भूमिका काय आहे, मराठी माणूस काय आहे, मार्मिक काय आहे, सामना काय आहे, हे सगळं बाजूला ठेवून फक्त खरी shivsena ही आमची, amitshah यांनी प्रमाणपत्र द्यायचं की असली shivsena ही एकनाथ शिंदे यांची आहे. परंतु आता काय झालेलं आहे, हिंदी सक्ती केली जाते. मराठी माय मराठी म्हणजे मातृभाषा आणि मुलाचं जे काही नातं असतं, त्याला जे काही त्याचं जीवन जे सर्वार्थाने घडण्याची जी प्रक्रिया त्याच्या अंतर्मनातून बाह्यमनातून जी सुरू होत असते त्याला अडथळा निर्माण होईल, प्रादेशिक अस्मिता त्याला ठेच लागेल, अशा प्रकारची हिंदी सक्ती होऊ द्या. आणि आम्ही मग वर एकनाथ शिंदे यांनी असं म्हणायचं की मराठी भाषेवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, एवढं एक वाक्य वापरायचं. पण एकनाथ शिंदे यांच्या हे लक्षात येत नाहीये की तुमचा वापर आता संपलेला आहे आणि आता ज्या पद्धतीने आता सगळं वेगवेगळ्या पद्धतीने जे आता हक्काने वापरून घेतलं जात आहे, कारण तुम्हाला सत्त सत्तेच्या बाहेर राहायचं नाहीये, तुम्हाला मग आता जर सोबत राहायचं आहे तर आम्ही म्हणू तस. मग त्याप्रमाणे अगदी दादा भुसे शिक्षण मंत्री यांनी काय करायचं, कुणाला भेटायचं आधी सर्व लोकांशी चर्चा करायची, सगळ्या राजकीय पक्षांची, तर त्या त्यांनी आधी rajthackeray यांची भेट. उदय सामंत हे मराठी भाषा मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत. मग यांनी काय करायचं आहे की मराठी भाषा भवन आम्ही शंभर कोटीचं उभं करत आहोत, हे कधी म्हणायचं? ज्या वेळेला उद्धव ठाकरे म्हणाले मातोश्रीवर दीपक पवार यांना बाजूला बसून. आता आपण जे म्हणतोय की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हा कट आहे, तर त्याला आधार म्हणजे दीपक पवार यांचं वक्तव्य मराठी अभ्यास केंद्राचे. तर आता बघा उदय सामंत, उदय सामंत काय म्हणाले की ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीने जो काही अहवाल दिला होता तो अहवाल तुम्ही स्वीकारला, त्याच्यामध्ये कसे सर्व भाषा पहिली ते बारावी वगैरे ते सगळं कसं असलं पाहिजे, हिंदी वगैरे ते सगळं कसं असलं पाहिजे याविषयी तो अहवाल होता, मग तुम्ही का स्वीकारला? परंतु उदय सामंत हे सांगायला विसरले की ते उद्धव ठाकरे यांनी तो ठेवून घेतला, परंतु त्याची अंमलबजावणी कुठे केलेली आहे, हे केलेलीच नाहीये, हे मात्र काही बोलले नाही. आदित्य ठाकरे काय बोलले होते, सिंगापूर mumbai, मग कसं भाषा, मग कशी व्याप्ती, मग ते काय बोलले होते, इंग्रजी भाषा, ज्ञान भाषा, मग हिंदीचं महत्व वगैरे कसं बोलले होते, त्याचा व्हिडिओ त्यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत त्यांनी ते राज ठाकरेंच्या पावलावर पाऊल ठेवून ते त्याची स्टाईल वापरले. परंतु पहिलीपासून सक्ती करा असं कोण म्हटलेलं आहे?
हे मात्र ते विसरलेले आहेत. म्हणजे आपण कशा पद्धतीने वापरले जातो याचं काही लक्ष नाही. आणि मग गेल्या दोन अडीच महिन्यांच्या काळामध्ये उदय सामंत एकदा राज ठाकरेंबरोबर राज ठाकरेंना भेटतात. मी चाललो होतो या दादरच्या त्या शिवाजी पार्कवरून, मग मला नाश्ता भूक लागली, मग मी साहेबांना फोन केला, मी येऊ का नाश्त्याला, मग साहेबांनी बोलवलं, मग मी गेलो, नाश्ता केला, चार पाच वेळेला केला. एकदा आमरसपुरीचा बेत हाणला एकनाथ शिंदे यांच्याबरोबर. बाकी वेळेला शिवतीर्थाहून निघायचं, आता वर्षावर जायचं, वर्षावरून निघायचं, शिवतीर्थावर यायचं. हे उदय सामंत यांचं जे काही फेऱ्या झालेल्या आहेत त्या फेऱ्या कशासाठी झालेल्या आहेत हे लोकांना कळत नाही. हे लोकांना चांगलं कळतंय ते की का फेऱ्या मारल्या जातात. म्हणजे आता एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा उदय सामंत हे जास्त महत्वाचे आहेत. कुणाच्या दृष्टीने? devendrafadnavis यांच्या दृष्टीने. कारण काय, ज्या वेळेला shivsena फोडली, एकनाथ शिंदे सुरतला पोहोचले, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जे मंत्री आले त्याच्यामध्ये उदय सामंत. कारण उदय सामंत यांना सांगितलं की बघा तुम्हाला पुन्हा उद्योग मंत्री व्हायचे, तुम्हाला अनेक मोठे मंत्रीपद पाहिजे, तुम्हाला ते दिले जाणार आहेत वगैरे, ते त्याच्यानंतर आले. मग devendrafadnavis आणि उदय सामंत यांची जवळीक वाढली. अगदी दावोसला गेले, एकनाथ शिंदे यांना काही नेलं नाही, मग उद्योग मंत्री आहेत ते म्हणून त्यांना नेलं. मग त्यावेळेला अशी चर्चा झाली की जर नाराज असेल तर आम्ही पंधरा वीस आमदार घेऊन काय करू, उदय सामंतांना भाजपमध्ये घेऊन टाकू. अगदी एकनाथ शिंदेंना पण वाटायला लागले आता आपण एकदा भाजपमध्ये जाऊन मुख्यमंत्री व्हावं, अशी देखील चर्चा आहे. तर हे सगळं जे होत असताना जे मूळ जो मुद्दा आहे, मूळ मुद्दा काय आहे की पहिलीपासून मराठीची हिंदीची सक्ती करू नये हा मुद्दा आहे. आणि मग तो जर मान्य आहे, खाजगीमध्ये तुम्ही मान्य करता, सरकार म्हणून का मान्य करत नाही? बरं, आता त्याच्या भोवती जे काही आहे N E P, national education policy दोन हजार वीस, त्याच्यामध्ये असं कुठं म्हणलेलं आहे की पहिलीपासून सक्ती करा हिंदीची, असं कुठेच म्हटलेलं नाही. अनेक उदाहरणं आहेत. मग एकोणीसशे अडुसष्ट साली कोठारी कमिशननी म्हटलं होतं त्रिभाषा सूत्र वगैरे मध्ये, अरे पण ते धोरण होतं, ते स्वीकारलं म्हणजे ते काही किंवा शिफारस होती, ती स्वीकारली कुठे मधल्या काळामध्ये, आणि कोणत्याच पक्षाने स्वीकारलेली नाही. बरं, महाराष्ट्र महाराष्ट्र जाऊ द्या, परंतु भारतामधल्या कोणत्या राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र आहे किंवा हिंदीची सक्ती लागू केलेली आहे तर एकही नाही आहे. म्हणजे भाजपचा प्रवक्ता असा अहवाल देतो की नाही नाही इतर राज्यांमध्ये आहे वगैरे असं ते सांगितलं जातं, कुठल्या तरी एक बातमीचा ते अहवाल देतात, पण बाकीची वस्तुस्थिती तशी नाही. गुजरातमध्ये नाही, कुठंच नाही हिंदीची सक्ती. आणि मग असं असताना महाराष्ट्रातच का? कारण महाराष्ट्रामध्ये आता काय mumbai महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे, आणि मग उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आले तर करायचं काय? आणि त्यातली त्यात आपण जर प्रयत्न केला तर राजला आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने मोठा नेता बनवू शकतो. आपण आमच्यावर टीका कर, आम्ही तुला मोठं म्हणतो, आमचं सगळं सरकार शिवतीर्थाच्या उंबरठ्यावर आम्ही आणून ठेवतो, भुसेंना पाठवतो, उदय सामंतला पाठवतो, मी येतो स्वतः, सगळं काही करतो, परंतु तुम्ही उद्धव ठाकरेंबरोबर काही जाऊ नका. आणि मग मनसैनिक आणि शिवसैनिक यांना असं जे राग जो आलेला आहे तो संदीप देशपांडे यांचा आलेला आहे, यांचा आलेला आहे, त्यांचा म्हणजे हे सगळं जे नाटक जे चालू आहे तर त्या नाटकामध्ये मूळ मुद्दा बाजूला पडतोय आणि फक्त आणि फक्त राजकारण हे सुरू होत आहे. मग आता भला आता उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं की सगळ्या कलाकारांनी एकत्र आलं पाहिजे, अमक्यांनी एकत्र आलं पाहिजे, तेच राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की एकत्र आलं पाहिजे. परंतु आता एकोणतीस जूनला अभ्यास केंद्राच्या वतीने दीपक पवार यांनी एक कार्यक्रम ठेवलेला आहे mumbai पत्रकार संघामध्ये. काय कार्यक्रम आहे तो, की आता बालभारतीची पुस्तकं घेत घ्यायचे तर म्हणजे तुम्ही घेत राहा, परंतु तुम्हाला सक्ती आहे. कोणती सक्ती आहे केंद्र सरकारने टाकलेली, की एन सी ई आर टीचे पुस्तकं तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. हे एकोणतीस जून जे पत्रक काढलेलं आहे त्याची एकोणतीस जूनला होळी होणार आहे. आणि मग आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये लागलं पाहिजे, कशा पद्धतीने लागलं पाहिजे हे सगळं पाहिलं जात आहे. मुळात पाच तारखेला राज ठाकरे यांनी मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे कोणताही तिथं झेंडा असणार नाहीये, मराठी माणसांचा हा मोर्चा असणार आहे, सगळ्या राजकीय पक्षांनी यावं यावं. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला देखील आम्ही आमंत्रित करत आहोत आणि आम्ही काय एकत्र येणार वगैरे काय तुम्ही जे सारखं विचारताय ते त्या त्या दिवशी ते दिसून येईल वगैरे असं त्यांनी जरा उपहासात्मक ते बोललेले आहे. मग उद्धव ठाकरे यांनी सात जुलैचा तारीख काढलेली आहे का, तर ती उद्धव ठाकरे यांनी काढलेली नाही हे लक्षात घ्या. ती तारीख काढलेली ती दीपक पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काढलेली ती तारीख आहे, त्या दृष्टीने ते आहे. आता महाराष्ट्राचं जर खरंच मन जाणलं असेल दोन्ही ठाकरे बंधूंनी, तर त्यांनी राज ठाकरेंनी devendrafadnavis यांच्याबरोबर असलेली आपली जी राजकीय अंतर्गत जी मैत्री आहे त्याला थोडंसं बगल देऊन जर मोठेपणा दाखवला तर उद्धव ठाकरेंना ते थेट बोलू शकतात. माझे माणसं जातील, ते बोलतील, मग बघू, मग काय ते दिसेल, असं म्हणण्यापेक्षा त्यांनी ते सामंजस्याची भूमिका घ्यावी. उद्धव ठाकरेंनी देखील काय करावं, उद्धव ठाकरेंनी मोकळ्या मनाने यावं, सांगावं की तू तू ठाकरे मोठा की मी ठाकरे मोठा, तू आधी बोलणार की मी आधी बोलणार, माझ्या म्हणजे नंतर जो बोलणार शेवटी तो मोठा ठाकरे वगैरे, असं काही कुठले बारीक सारीक असे जे काही सगळे जे मुद्दे आहेत ते सगळे बाजूला ठेवून एकत्र यावं आणि महाराष्ट्राला दाखवून द्यावं. आणि जर भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कट जर तुम्हाला वाटतोय आणि तुम्हाला राजकीय अर्थाने ते परवडणारं नाहीये आणि तुम्हाला खरंच महाराष्ट्राच्या अंतर्मनाची जर जाण आहे आणि सगळं वाटतंय, तर या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, मनसैनिकांची शिवसैनिकांची काय इच्छा आहे ते लक्षात घ्यावं आणि ते जो कट आहे तो कट हाणून पाडावा अशी लोकांची इच्छा आहे. आणि मग आता दीपक पवार तर यांनी काय केलेलं आहे, पुन्हा त्याला एक मविवा असा शब्द वापरला आहे की rajthackeray या हुकुमशाहीच्या विरुद्ध बोलतात, त्याच्यामुळे आम्ही राज नाही उद्धव ठाकरे हे या हुकुमशाहीच्या विरुद्ध बोलतात म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे. आम्ही काँग्रेस अध्यक्षांची देखील भेट घेणार आहोत आणि म्हटले ते दादा भुसेंची भेट वगैरे घेणार आहेत वगैरे. शरद पवारांनी काय केलेलं आहे, शरद पवारांनी सांगितलेलं आहे की दोन्ही ठाकरे बंधूंचं बरोबर आहे, आता तुम्ही एकत्र यायचं या निमित्ताने का नाही यायचं हा तुमचा जो काही राजकीय भाग असेल तो वेगळा, परंतु शरद पवार बोलायला अत्यंत हुशार, त्यांनी आधी सांगितलेलं आहे पंधरा वीस दिवसापूर्वी rajthackeray यांच्या भाषणासाठी गर्दी जमते पण मतं मिळत नाही असं ते एकदा ते बोललेले आहेत. आता ते बोलण्यामागं ते नंतर काही महिन्यांनंतर सांगतील मी असं का बोललो होतो, हे का बोललो होतो, हे असं सगळं आहे. हे भल्या भल्यांचं सगळे काय आहे की कोणताही पक्ष असतो त्यांचं राजकारण होतं, जीव मात्र कोणाचा जातो, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचा जीव जातो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.